पोलीस शिपाई अमोल सुरेश बेगमपुरे वय एकोणचाळीस राहणार विद्यानगर शिळगी सोलापूर यास जिवे ठार मारण्याचा प्रयत्न तर एकास जखमी केल्याप्रकरणी हॉटेल खान चाचाचे मालक सलमान खान वय तीस रिहान खान वय बत्तीस अल्ताफ पठान वय बावीस मोहम्मद अन्सारी वय चोवीस मुजाहिद अन्सारी वय चोवीस अनवर जोडगे वय चोवीस सिद्धेश्वर हेडगे वय एकोणतीस सैफन मुलानी वय चोवीस सादिक शेख वय चाळीस मोहसिन शेख वय तेवीस शानबाज सय्यद वय एकतीस यांच्यावर भरलेल्या खटल्याची सुनावणी जिल्हा व सत्र न्यायाधीश योगीश राणे यांच्यासमोर होऊन त्यांनी गुन्हा साबित न झाल्याने सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केली यात हकीकत अशी आहे की दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी पोलीस शिपाई अमोल बेगमपुरे हा अश्विनी हॉस्पिटल येथे त्याच्या चुलत बहिणीस पाहण्यासाठी गेला होता थे थे चुलत भाऊ हा देखील बहिणीस आला होता साधारण साडे दहा ते पावणे अकराच्या सुमारास अमोल व शशिकांत यांना भूक लागल्याने ते काहीतरी खाण्यास बाहेर पडले आजूबाजूचे हॉटेल बंद होते त्यामुळे ते, ते हॉटेल खान चाचा येथे आले त्यांनी हॉटेल मालक सलमान व रिहान यांना जेवणासाठी पार्सल देण्यास सांगितले त्यावर हॉटेल मालक सलमान व रिहान, वा रिहान यांनी अरे रावीची भाषा वापरून त्यांनी व वा इतरांनी अमोल यास लाकडी लोखंडी रॉडने मारहाण करून मारण्याचा प्रयत्न केला अशा आशयाची यांनी सदर पोलीस दिली हो त्यावरून पोलिसांनी तपास करून आरोपी विरुद्ध पत्रक दाखल केले होते यात सरकार पक्षातर्फे एकंदर नऊ साक्षीदार तपासण्यात आले खटल्याच्या सुनावणीच्या वेळेस आरोपीचे वकील अॅडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी आपल्या युक्तिवादात आरोपी सलमान व रिहान यांना झालेल्या जखमांचा खुलासा सरकार पक्षाने केला नाही तसेच पोलिसांना जेवण न दिल्यामुळे त्यांनी चिडून हॉटेल मालकांना मारहाण केली आणि स्वतःवर केस होण्यापूर्वी आरोपींविरुद्ध केस दाखल केल्याचे दिसते असा युक्तिवाद मांडला त्यावरून न्यायालयाने प्रस्तुतचा खटला हा पोलीस अत्याचाराचा जिवंत नमुना दिसतो असे नमूद करून सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केली यात आरोपीतर्फे ऍडव्होकेट मिलिंद थोबडे अॅडव्होकेट निशांत लोंढे यांनी तर सरकारतर्फे ऍडव्होकेट दत्तूसिंग पवार यांनी काम पाहिले